टेबल 3 सुमित सुमित <coughs> <coughs> <coughs>

हो आयका बोलत नाही हॅलो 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 बघा सांगितलं साहेब एकंदरीत राज्याच केंद्राचं बजेट झालं आता समाधानकारक बजेट असं वाटतंय था। तुम्हाला 私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私たちの顔は、私た かじいだにいる。この部分はね、あいつ、君がったら、あんちゃうが、にじみが、その、ダウンしたこなサマーガラブあんだったったら、あいつら、ひいさんにのが、やるべきかいない。この時代は、 দো তিন গোষ্ঠী দিকে অন্ধপস্ত দৃষ্টিন শক্যত নীন করথম সামান্য মানা হচ্ছে অশা ভারত গোষ্ঠী জাল হি या अंदाजपत्रकामधून विकासाला अधिक गती या दृष्टीनं काही छोट फावण्याची आणखी हा होती आज त्याच्यानंतर माझ्या होते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय भारतात पातळी घेतले दिसतोय आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कला आखाणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात कफात करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात देशाचा समोर येईल त्यानंतर त्याचा सविस्तर करणं योग्य होईल पण आत्ता जे स लोकांच्या समोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा भागाची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायला सुरुवात केली तर त्याचा फायदा त्या देशाच्या त्या देशा वादावर विभाजित करायला होतं आणि ती शेती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये अशी अपेक्षा आहे सर्व एकंदरीत अजितदादांची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील प्रफुल पट पत, प्रफुल्ल पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे की जाणून बुजून यांनी ही हाती गाई केली आहे आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय काय व्हायचंय स्मारक आपण जागेची पाणी देखील त्या ठिकाणी केली कशा स्वरूपाने सांगितलं वाटत त्या विषयीच स्मारक कस वगैरे वगैरे व्हायचे या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली आहे त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष नाही आहे आणि त्यामुळे ठाऊक असं व्हाय असा काही त्याचा आम्ही त्या समजणीचं चर्चाही केलेली आहे त्याच्या समजण्याचं काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसू कसं करायचं त्याचा विचार करून चर्चा झाली स्टेटमेंट दिल्यानंतर विलनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का

सर अरविंद सावंत यांनी एक प्रस्ताव अधिवेशनात मुद्दा म्हटला की अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत असं म्हणाले की या सगळ्या प्रकारे चौकशी झाली पाहिजे चौकशी व्हावी असं त्यांनी संजय राऊत म्हणाले सर अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय वाटतं

हे देशाचा व्यस्त प्रमुख होते त्यांनी काही लिखाण केलं असेल आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विरोधी पक्ष नेता करत असे तर तो त्याचा अधिकार आहे ती संधी द्यायला हवी आज कारण नसताना देशामध्ये दे असं संशयाचं दे वातावरण तयार होण्याची शक्यता दाखल करणे की काहीतरी लिहून चाललेला आहे याचा अर्थ काहीतरी चिंतेची स्थिती आहे याची चर्चा झाली असती तर लोकांना वास्तव चर्चा करा साहेब मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर गौतम आदानी आपली भेट घेतली होती पर भेट गौतम आदानींनी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली संपन बेटी में सर तो ऐसे दुख का साझा है सर का विश्वास और सब लाडकी बहन योजना जो है अजीत दादा मुख्यमंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और उसी को लेके कुछ जो कार्यकर्ता है उनकी मांग है कि लाडकी बहन योजना का नाम बदलकर के अजीत दादा के नाम पे रखा जाए उसी है आपकी भावना क्या है इस पर लोकसभेकडे पुन्हा इथं जातो जो प्रकार झाला अमित शाह उठले त्याला विरोध केला राजनाथ सिंह सातत्याने नरवर प्रकरणामध्ये आम्ही राज राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये ओम बिर्लांवरती देखील आणि कृष्ण उपस्थित होते त्या संदर्भात झालं नाही माझ्या हातात कॉफी दाखवली सांगितलं